सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील पावसाचा जोर वाढणार आहे. काही भागांमध्ये रात्रीला हलका ते मध्यम तर काही भागात मोठा मुसळधार पाऊस होणार. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री दरम्यान मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होईल. यातील परभणी, जिंतूर, उमरखेड, पुसद, परळी, माजलगाव, अहमदपूर, त्यासोबतच आपण इकडे पाहिले असता पैठण, जालना, अहमदनगर, जामखेड, केज, पेठ या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवी नगरच्या भागात देखील आज रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र पंढरपूर, सोलापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर या भागांमध्ये पावसाचा जोर आज रात्री जास्त राहू शकतो. कोकणात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरांमध्ये होऊ शकतो. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात मात्र ढगाळ वातावरण राहील, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र उद्याच्या दरम्यान नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही भागांमध्ये उद्या मोठा पाऊस होऊ शकतो. विदर्भात पाहिले असता विदर्भातील बुलढाण्याच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या भागात रात्रीला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. मात्र उद्याच्या दरम्यान विदर्भात मोठा पाऊस होईल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.